त्याचे. ठीक आहे. तर हे जे 4 ड्रम आहेत ना, याच्यामध्ये EM culture वापरलेलं आहे. बाई, EM culture म्हणजे इफेक्टिव्ह मायक्रो ऑर्गॅनिझम. ठीक आहे. तर याचा इफेक्ट काय होतो, जे काही आपलं सुरुवातीला बनण्यासाठी दशपर्णी अर्काला किती, आता काही शेतकऱ्यांनी बनवेल असेल, पहिले 30 दिवस लागायचे, बरोबर? 30 दिवस लागायचे. तर हे कल्चर वापरल्यामुळं ते 15 दिवसामध्येच तयार होतं. आणि ते बनवल्यानंतर एकदम सर्व पाले असल्यामुळं आणि ते सडल्यामुळं एकदम भयानक वास यायचा. हे कल्चर वापरल्यामुळं त्याचा वास जो आहे तो एकदम कमी, म्हणजे खूपच थोड्या प्रमाणात येतो एकदम. म्हणजे वासाचं प्रमाण कमी झालं आणि त्याच्यामध्ये जे काही मायक्रो ऑर्गॅनिझम आहे, बॅक्टेरिया आहे, ते झटपट वाढण्याची प्रक्रिया होते प्रत्येक याच्यामध्ये, ज्याच्या ज्याच्यात EM वापरले. आता हे पहिल्या 5 ड्रम तुम्हाला वरती EM EM लिहिलेलं दिसत असेल, तर याच्यामध्ये हे कल्चर हे नारायणगाव येथून आपण एक बॉटल आणली होती, तर जवळ 450 रुपयाला एक बॉटल भेटते. आणि हे कसं आहे, जसं दह्याचं आपलं मुरवणी असतं ना, तसं आपण याला वाढवू शकतो. आता याच्यामध्ये 200 लिटर हेच भरलेलं आहे पूर्ण या तिन्ही ड्रममध्ये, 200-200 लिटरचे ड्रम आहे. तर याच्यासाठी काय करायचं, त्या 2 बॉटल आणायच्या. किती? 2 EM1च्या. हे काय आहे? EM1 आहे. EM1च्या 2 बॉटल आणायच्या 2 लिटरच्या. त्या 2 बॉटल आणल्यानंतर त्याच्यामध्ये 190 लिटर पाणी घ्यायचं आणि 4 किलो गूळ टाकायचं. किती? 4 किलो गूळ. हे पूर्ण याच्यामध्ये मिक्स करून ही 2 बॉटल आणि 4 किलो गूळ आणि बाकीचं पाणी असं टाकून द्यायचं. तर ते पूर्णपणे जसं आपण दही दुधापासून दही तयार होतं थोडंसं मुरवणी टाकून, त्याप्रमाणे हे पूर्णपणे एवढं तयार होतं. हे आपण सेपरेट पण पिकासाठी वापरू शकतो. आता हे होतं EM1, बरोबर? हे काय तयार झालं? EM2. हे असं आता हे संपत संपत आलं. हे कॉप इथं वरती का बरं बसवले आपण? खालचं एवढं मुरवणी म्हणून शिल्लक राहावं. प्रत्येक ड्रमला आपण तेवढा गॅप सोडलेला आहे. नंतर आपल्याला फक्त काय करायचंय, पाणी ॲड करायचंय, गुळ ॲड करायचंय, पुन्हा ते आहे तेवढं तयार होणार आहे. असं हे आपण 6 महिन्यापर्यंत याला मल्टिप्लाय करू शकतो. 6 महिन्यात किती पण वेळा होऊ द्या आपलं, भले 10 वेळा जरी खपलं तरी आपण ते परत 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 करू शकतो. आणि याला तयार व्हायला फक्त किती दिवस लागतात? 5 ते 6 दिवस लागतात. याला एक दुधासारखी अशी साईसारखं येतं वरती, ते आल्यानंतर आणि जरा आंबट गोड वास आला की आपण समजायचं हे आपलं तयार झालेलं आहे. ठीक आहे. तर हे तयार झाल्यानंतर आपण हे सेपरेट पण सोडू शकतो किंवा आपलं दशपर्णी असेल, अमृतपाणी असेल, आमिल अर्क असेल, वेमिल अर्क असेल, देशी कल्प असेल, याच्यामध्ये आपण पण हे तयार करताना पण आपण त्याच्यामध्ये पण हे EM2 वापरायचं आहे आणि सेपरेट पण आपल्याकडे हे असे ड्रम पाहिजे. आता हे 3 ड्रम का बनवले, तर जेव्हा हे संपणार आहे, बनवण्यासाठी हे रेडी पाहिजे आणि आपण हे सेपरेट याची विक्री करू शकतो आणि हे बनवण्यासाठी पण वापरू शकतो. तर त्याचे फायदे काय काय आहे ते आपण इथं वरती दिलेले आहेत.
जे जीवाणू आहे, बॅक्टेरिया आहे जमिनीमधले, त्याची संख्या जी ती आपल्या जमिनीमधले वाढवतं ते. त्याच्यासाठी आपल्याला केमिकलचा जो फवारणी किंवा खत आहे त्याचा वापर कमी करायला पाहिजे. ते बॅक्टेरिया जरी आपण याच्यामार्फत पण पाहिजे, नाही तर आपण हे सोडलं नुसतं केमिकल खतं जर सोडले त्याचा रिझल्ट आपल्याला 10 ड्रम कशासाठी बनवले, तुम्हाला जरी किडीचा प्रादुर्भाव जाणवला तरी हेच फवारणे, जैविकच फवारणे, अन्नद्रव्यांची कमतरता वाटली तर हेच सोडणे, रासायनिक न आणता हे वापरल्यानंतर तुमचे जे काही जीवाणूंचे सूक्ष्म जीवाणूंचे प्रमाण आहे ते जमिनीमधलं वाढणार आहे. तुमच्या जमिनीची जमीन भुसभुशीत होणार आहे. तुमच्या पिकाच्या पांढऱ्या मुळ्या त्या फास्ट वाढता येणे, पांढऱ्या मुळ्या जेवढ्या वाढतील तेवढं तुमचं पीक बाकीचे अन्नद्रव्य ते अपटेक करायला फास्ट प्रक्रिया करतं. ठीक आहे, ते हे तुम्हाला बोर्डवरती माहिती दिलेली, पूर्ण प्रमाण वगैरे आणि कोणत्या कोणत्या अवस्थेमध्ये वापरायचे ते पण दिलेले आहे. पिकाची वाढीची अवस्था सुरुवातीची लावल्यानंतर आपण एक 15-20 दिवसांनी जे फांद्या वगैरे नवीन येतात किंवा पानं फुटतात त्यावेळेस पण आपण हे सोडू शकतो. पुन्हा फुले येण्याच्या अवस्थेमध्ये पण वापरू शकतो. नंतर फळ ज्यावेळेस फळं निघतात, टोमॅटोचे असतील किंवा इतर पिकांचे असतील, तर त्यावेळेस पण आपण त्याचा वापर करू शकतो. फळ फुगवण्याच्या अवस्थेमध्ये पण वापर करू शकतो. आणि फळ पक्वतेची ज्यावेळेस फळ आपलं क्वालिटी ज्यावेळेस बनत असते त्यावेळेस पण याचा वापर करू शकतो. आता हे वापरायचं किती, तर 10 लिटर एकरी आपण हे ड्रिपनं सोडू शकतो किंवा याचा आळवणी पण घालू शकतो, ड्रिंचिंग पण करू शकतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे आपण सेपरेट पण वापरू शकतो आणि ते वापरण्यासाठी पण आपल्याला याची गरज पडते. ठीक आहे, समजा तुम्ही आता इथून हे आता यांनी विक्रीसाठी ठेवलेलं आहे, हे आपला आदिवासी शेतकरी एकता गट म्हणून काटवणवाडीमध्ये वॉटर संस्थेकडून यांना आपण मार्गदर्शन केलं होतं. हे शेड वगैरे सगळं यांनी उभारलेलं आहे आणि पूर्ण युनिट इथं चालू केलेलं आहे. आता हे प्रत्येक शेतकऱ्याची इथं अंजिराची बाग आहे, तुम्ही पॉली हाऊस सगळ्यांनी बघितले असते वरतून येताना किंवा खाली आल्यावर. ठीक आहे, तर हे त्यांचं म्हणजे पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने करण्याचं चालू आहे. तर त्यासाठी आपण इथं युनिट बसवलं आहे. आता हे ते स्वतः पण वापरणार आहे आणि जे काही आपल्या प्रकल्पातले विविध शेतकरी त्यांच्यासाठी पण विक्रीसाठी इथं उपलब्ध आहे. तर हे असे कल्चर तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. आता हे EM आहे, EM culture तुम्ही एकदा नेलं तर तुम्हाला डबल डबल विकत घ्यायची गरज पडणार नाही. ते तुम्ही स्वतः मुरवणी म्हणून ठेवून पुन्हा वाढवू शकता आणि इतर जे काही आहे ते तुम्ही इथून विकत नेऊ शकता. ठीक आहे, तर हे झालं EM culture. आता आपण तिकडून येऊ. फक्त हे काय आहे हे त्याच्यामध्ये पण वापरलेलं आहे म्हणून तुम्हाला याची माहिती सर्वप्रथम दिली.
काय EM दशपर्णी अर्क. पहिलं जे थोडंसं असं सारखं पहिलं जे होतं फक्त आपण काय करायचो, दशपर्णी अर्क तयार करायचो. आता त्याची याच्यामध्ये आपण ते EM culture वापरल्यामुळे आपण याला काय नाव दिलंय, EM दशपर्णी अर्क. आता त्याच्यामुळं हे जे काही बनायला 30 दिवस लागणार होते, आता हे सर्वांना माहिती आहे याच्यामध्ये काही 10 प्रकारचे पाले टाकतो आपण. मिरची असेल, लसूण असेल, तर तिखटपणा येण्यासाठी, म्हणजे लवकर किडीवरती फवारल्यानंतर त्याचा किडीचा नायनाट होण्यासाठी आपण त्याच्यामध्ये विविध प्रकारचे 10 प्रकारचे पाले जे काही कडू प्रकारचे असतात, जनावर किंवा शेळ्या खात नाही अशा प्रकारचे 10 प्रकारचे पाले वापरलेले. पुन्हा त्याच्यामध्ये मिरची टाकलेली, लसूण टाकलेला आहे आणि गोमूत्र वगैरे असेल त्याचा वापर केलेला आहे. आणि जे काही ते EM culture आहे, EM2 द्रावण, ते 150 लिटर आपण याच्यामध्ये वापरलेलं आहे. ठीक आहे. तर याच्यापासून आता तुमचं कोणत्या कोणत्या अवस्थेमध्ये वापरू शकता, पुन्हा काय काय त्याच्यावरून तुमचं मावा तुडतुडे असतील, फुलकिडे असतील.